नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं shital rangoli artमध्ये. मी बनवत आहे दररोजसाठी काढण्यासाठी फ्री हँड रांगोळी. मैत्रिणींनो, माझ्या Rangoli design तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडत असल्यास, कारण सबस्क्राईब केल्यानंतर मी जे व्हिडिओ अपलोड करते नेहमी रांगोळीचे तर ते तुमच्यापर्यंत पो लवकर पोहोचतील. या पद्धतीने ते कुईरीचा शेप मी इथं काढला आहे. त्याच्यावरती आपण इथे खूप सिंपल आणि रोज काढण्यासाठी झटपट होणारी मस्त रांगोळी आहे. या पद्धतीने आपण इथे याच्यावरती मी फुल बनवत आहे. साईडला आपण इथे पानांचा शेप काढला आहे मी. या साईडने परत एक पान काढलं आहे, त्याच्यामध्ये लाईन दिली मी.
शायद यही मेन स्विच है।
बहुत बड़ी बड़ी बातें करता था, मुझे घायल करेगा।
मैत्रिणींनो, आपली रांगोळी काढून झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रांगोळी डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रांगोळी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.